नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. डम्पिंग हटवा अन्यथा सेनेचा आंदोलनाचा इशारा. भत्त्याचा फरक मिळाल्यानं कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आणि गडकरी रंगायतन नाट्यगृहाचा उघडणार पडदा. सीपी तलाव येथील कचरा हस्तांतरण स्थानक बंद करण्याबाबत माजी नगरसेवक एकनाथ भोईर आणि माजी स्थायी समिती सभापती राम रेपाळे यांनी निवेदन दिले. वागळे इस्टेट भागातील सीपी तलाव येथील अनधिकृत असलेलं घनकचऱ्याचं डम्पिंग ग्राउंड बंद करण्यासंदर्भात शिवसेनेच्या वतीनं शिवसेनेतील विभागातील स्थानिक नगरसेवक एकनाथ भोईर आणि राम रेपाळे यांनी वारंवार डम्पिंग ग्राउंड बंद करण्याची मागणी केली आहे. तसंच डम्पिंग ग्राउंड बंद करण्यासाठी अनेक वेळा वेळ पडल्यास रस्त्यावर उतरून आंदोलनं सुद्धा केलेली आहेत, परंतु प्रशासनानं वेळोवेळी मुदत मागून वेळ काढूपणा केलाय. आता सुद्धा 1 जून 2025 रोजी आम्ही प्रशासनाला हे डम्पिंग ग्राउंड बंद करावं असं सांगितलं होतं. प्रशासनानंही 12 जूनपर्यंत डम्पिंग ग्राउंड हटवण्याबाबत आश्वासन दिलं होतं, परंतु आज देखील त्या ठिकाणी हजारो टन कचरा पडलेला आहे. त्यामुळे परिसरात मोठ्या प्रमाणावर दुर्गंधी पसरते आणि घाणीचं साम्राज्य निर्माण झाले. पावसाळा सुरू असल्यामुळे साथीचे आजार पसरलेत, तरी तातडीनं या ठिकाणचा 10 जुलै 2025 पर्यंत सीपी तलाव डम्पिंग ग्राउंड पूर्णपणे हटवण्यात यावा आणि संपूर्ण कचरा हटवण्यात यावा, अन्यथा ठाणे महापालिकेच्या मुख्यालयासमोर कचरा टाकण्यात येईल. तसंच शिवसेना स्टाईलनं आंदोलन करण्यात येईल आणि याची सर्वस्वी जबाबदारी ठाणे महापालिकेचीच राहील, असा इशारा माजी नगरसेवक एकनाथ भोईर आणि राम रेपाळे यांनी दिलाय.
मुख्यमंत्री आमचे एकनाथजी शिंदे साहेब यांचा हा मतदारसंघ आहे आणि अगदी आमची ही माफक मागणी होती का शिंदे साहेबांनी सुद्धा सांगितलं होतं प्रशासनाला का बाबा रे प्रत्येक विधानसभा निहा त्या ठिकाणी तुम्ही कचरा संकलन केंद्र करा आणि त्या ठिकाणावरून तुम्ही डम्पिंगला गाड्या पाठवा, कारण डम्पिंग आपल्याला लांब असल्यामुळे ताबडतोब छोट्या गाड्या डम्पिंगला जाऊ शकत नाही. ही प्रशासनाची सुद्धा बाजू आम्ही बघतो, कारण आम्ही एक नगरसेवक म्हणून त्या ठिकाणी काम करत असताना आम्हाला दोन्ही बाजू बघाव्या लागतात. परंतु सर्वांचा लोड हा ठाणे शहर असू द्या, ओला माजीवाडा असू द्या, या मुंब्रा कलवा असू द्या, हा सगळा लोड तुम्ही आमच्या वागळे स्टेटमध्येच का आणता? तो न आणता तो विभक्त इतर ठिकाणी थोड्या थोड्या तुमच्या छोट्या घंटागाडीने जमा केला आणि तो तुम्ही डम्पिंगच्या ठिकाणी घेऊन गेलात तर ते सोयीस्कर पडेल. पण हे प्रशासनाला जाग येत नाही, म्हणूनच आम्हाला हा अल्टिमेट द्यावा लागलं. आणि आम्ही तुम्हाला क्लिअर करू शकतो का शिवसेना एकदा बोलते तर ते करून दाखवते. आणि जर 10 तारखेपर्यंत झाला नाही तर आम्ही नक्कीच एक 2-4 दिवसाचा अजून त्यांना हे करू, कारण शेवट पूर्ण ट्रान्सफर त्या ठिकाणी करणं आहे, खाली करणं आहे. परंतु आम्ही नंतर आमची भूमिका जी शिवसेना स्टाईलने सांगितलेली आहे त्या पद्धतीने आंदोलन केलं जाईल आणि संपूर्ण ज्या या ठिकाणी आम्हाला जे दुर्गंधी आमच्या नागरिकांना, सर्वसामान्य नागरिकांना घ्यावी लागते, त्याचा वास घ्यावा लागतो, तो आम्ही त्या अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी देणार आहोत.
ठाणे महापालिका कर्मचाऱ्यांच्या विविध समस्यांबाबत आमदार संजय केळकर यांनी महापालिकेत घेतलेल्या अधिकाऱ्यांच्या बैठकीत केलेल्या चर्चेनुसार अनेक समस्या मार्गी लागल्या असून सुमारे 5,500 कर्मचाऱ्यांना जूनच्या पगारासोबत प्रत्येकी 60,000 रुपये वाहतूक भत्त्याचा फरक मिळाल्यानं आनंदाचं वातावरण आहे. 2 जानेवारी रोजी स्थायी समिती सभागृहात झालेल्या बैठकीत अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, मुख्य लेखा आणि वित्त अधिकारी दिलीप सूर्यवंशी, उपायुक्त जीजी गोदेपुरे, उपायुक्त उमेश बिरारी, उपायुक्त सचिन सांगळे आणि कार्मिक अधिकारी दयानंद गुंडप उपस्थित होते. या बैठकीत आमदार संजय केळकर यांनी महापालिकेतील अधिकारी कर्मचाऱ्यांना प्रवास भत्त्याची फरकाची रक्कम अदा करण्याबाबत सूचना केल्या होत्या. यावर संबंधित अधिकाऱ्यांनी निधीच्या उपलब्धतेनुसार भत्त्याचा फरक देण्याची कार्यवाही सुरू करण्यात येईल असं सांगितलं होतं. याबाबत केळकर यांनी सातत्यानं पाठपुरावा केल्यानंतर जून महिन्याच्या पगारासोबत अधिकारी कर्मचाऱ्यांना फरकाची रक्कमही देण्यात आली. सुमारे 5,500 कर्मचाऱ्यांना प्रत्येकी 60,000ची रक्कम मिळाल्यानं पालिका वर्तुळात उत्साहाचं वातावरण झालंय. वाहतूक भत्त्याचा फरक, सातव्या वेतन आयोगाचा पहिला, दुसरा आणि तिसऱ्या हप्त्याचा फरक, तसंच 2016 नंतरच्या कर्मचाऱ्यांचा सातव्या वेतन आयोगाच्या फरकाचे हप्ते, 5 वर्ष रखडलेली ड वर्ग पदोन्नती, PF DCPSच्या पावत्या देणं, 10, 20, 30 वर्ष सेवा झालेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना आश्वासित प्रगती योजना लागू करणं, वारसा अनुकंपाच्या नियुक्त्या करणं, ANM प्रस्ताविका पदाची पदोन्नती तसंच वेतन त्रुटी, कंत्राटी कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करणं या आणि अशा अनेक प्रश्नांवर बैठकीत चर्चा करण्यात येऊन केळकर यांनी संबंधित अधिकाऱ्यांना सूचना केल्या होत्या. केळकर यांनी बैठकीनंतर देखील या प्रश्नांची तड लावण्यासाठी पाठपुरावा सुरू असल्यानं या सूचनांची अंमलबजावणी टप्प्याटप्प्यानं होत असल्यानं कर्मचाऱ्यांना दिलासा मिळाला आहे. सांस्कृतिक चळवळीचं केंद्र असलेल्या आणि नाट्यपरंपरा लाभलेल्या गडकरी रंगायतन नाट्यगृहाचं नूतनीकरणाचं काम अंतिम टप्प्यात आलं असून या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात नाट्यगृहाचा पडदा उघडणार असल्याची माहिती ठाणे महापालिकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली. मागील 10 ते 11 महिन्यांपासून ठाणे महापालिकेतर्फे नूतनीकरण करण्याचं काम सुरू असून हे काम संपल्यावर संपूर्ण गडकरी रंगायतनचं स्वरूपच बदलणार आहे. त्यानंतर ही सांस्कृतिक वास्तू एका वेगळ्या स्वरूपात नाट्यसंस्था, कलाकार आणि रसिकांसमोर येणार आहे. मात्र नूतनीकरणाच्या कामानंतर नाट्यगृहाची आसन क्षमता कमी होणार आहे. यापूर्वी 1050 आसन क्षमता असलेल्या या नाट्यगृहामध्ये 850 आसन व्यवस्थाच असणार आहे. ठाण्यात गडकरी रंगायतन या पहिल्या नाट्यगृहाची निर्मिती करण्यात आली. या नाट्यगृहाच्या निर्मितीच्या निमित्तानं ठाण्यात मोठी सांस्कृतिक चळवळ उभी राहिली. ठाण्याच्या मध्यवर्ती ठिकाणी हे नाट्यगृह असल्यानं साऱ्यांनाच सोयीचं होतं. मात्र घोडबंदर पट्ट्यात नव्यानं निर्माण होणाऱ्या दुसऱ्या ठाण्यासाठी एक नवं नाट्यगृह हवं अशी मागणी जोर धरू लागल्यानंतर हिरानंदानी मेडोज या कॉस्मोपॉलिटियन परिसरामध्ये डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहाची निर्मिती करण्यात आली. मात्र या नाट्यगृहाची निर्मिती होऊनही नाट्यकर्मींचा ओढा हा गडकरी रंगायतनकडेच अधिक राहिला. त्यामुळे याच ठिकाणी मोठ्या प्रमाणावर नाटकं होत असून शाळांचं स्नेहसंमेलन देखील साजरं होतं.
गडकरी रंगायतनची पूर्वीची आसन क्षमता 1050 एवढी होती, ज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर नाट्यरसिक बसू शकत होते. मात्र नूतनीकरणानंतर आता हीच आसन व्यवस्था केवळ 850 एवढी होणार आहे. त्यामुळे जवळपास 200 आसनं या नाट्यगृहातील कमी होणार आहेत. ठाण्यातील चरी येथील महानगर टेलिफोन निगम कार्यालयाबाहेर कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी एकत्र येत कामगार संघाचे अध्यक्ष खासदार अरविंद सावंत यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन केलं. MTNL सेवा BSNLमध्ये स्थलांतरित करत असताना MTNL कर्मचारी आणि अधिकारी यांच्या कायम आणि सुरक्षित भविष्याचा ताबडतोब निर्णय घेणं, 11 मार्चचा कार्यालयीन आदेश ताबडतोब परत घेऊन MTNL कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या वित्तीय पदोन्नती, नियमित पदोन्नतीसारखे फायदे कायम सुरू ठेवा. JNC अजेंडामध्ये सादर केलेले MTNL कर्मचारी आणि अधिकारी यांचं दीर्घकाळ लांबलेले सर्व कार्मिक विषयांचं समाधान करण्यासाठी JNC meeting ताबडतोब निश्चित करा. 5% IDA merger 1 जानेवारी 2018च्या पूर्वी सेवानिवृत्त झालेल्या MTNL कर्मचारी तसंच अधिकाऱ्यांना ताबडतोब लागू करा. या आणि अशा विविध मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आलं आणि सरकारच्या कामगार विरोधी धोरणाचा निषेध व्यक्त करण्यात आला. उच्च न्यायालयानं दिलेले निर्देश आणि प्रभाग समितीच्या बीट निरीक्षकांनी केलेल्या पाहणीत आढळलेल्या 124 अनधिकृत बांधकामांवर पालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकानं कारवाई केली आहे. 19 जूनपासून नियमितपणे ही कारवाई सुरू असून त्यात शीळ येथील MK कंपाऊंडमधील 18 इमारतींच्या पाणकर्मांचाही समावेश आहे. ठाणे महापालिका क्षेत्रात 19 जूनपासून नियमितपणे अतिक्रमण विरोधी पथकाची कारवाई सुरू आहे. त्यासाठी 9 प्रभाग समिती क्षेत्रांमध्ये उपायुक्त दर्जाच्या अधिकाऱ्यांच्या नेतृत्वात विशेष पथकांची पालिका आयुक्त सौरभ राव यांनी नियुक्ती केली आहे. प्रभाग समिती क्षेत्रात बीट निरीक्षकांनी नोंदवलेली आणि सध्या सुरू असलेली अनधिकृत बांधकामं पाडण्यास या मोहिमेत प्राधान्य देण्यात आले. त्याचबरोबर अनधिकृत बांधकामांविषयी तक्रार असल्यास त्याची शहानिशा करून ते बांधकामही तोडण्यात येत आहे. या बांधकामांमध्ये वाढीव बांधकामांचा समावेश अधिक असल्याची माहिती उपायुक्त शंकर पाटोळे यांनी दिली. पालिका क्षेत्रात अनधिकृत चाळी, अनधिकृत बैठी बांधकामं, वाढीव शेड, वाढीव बांधकामं, RCC इमारतीचं बांधकाम, अनधिकृत बंगले, नाल्यालगतचं बांधकाम, आरक्षित भूखंडावरील गोडाऊनचं बांधकाम, अनधिकृत टर्फ या प्रकारच्या बांधकामांवर कारवाई करण्यात आली आहे. ही कारवाई नियमितपणे सुरू राहणार आहे. हरित क्षेत्रातील बांधकामांचा शोध घेऊन त्यावरही कारवाई सुरू आहे. तसंच खाडी किनारा, अनधिकृत भरणी यावरही कारवाई करण्यात येत असल्याची माहिती उपायुक्त पाटोळे यांनी दिली. दरम्यान शीळ येथील MK compound येथे उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार एकूण 21 इमारतींच्या निष्कासनाची कारवाई सुरू आहे. त्यापैकी 18 इमारती पाडण्यात आल्या आहेत. उर्वरित इमारतींच्या निष्कासनाची कारवाई सुरू आहे. परिमंडळ उपायुक्त मनीष जोशी, उपायुक्त शंकर पाटोळे, सचिन सांगळे यांच्या उपस्थितीत ही कारवाई करण्यात आली आहे.
MD या अंमली पदार्थाच्या फॅक्टरीवर ठाणे पोलिसांच्या गुन्हे अन्वेषण शाखेनं धाड टाकली. या कारवाईत पोलिसांनी 18,54,507 रुपयांचा साठा जप्त केलाय. तसंच नेपाळमध्ये पळून जाण्याच्या प्रयत्नात असलेल्या तिघांना पोलिसांनी अटक केली आहे. ओम गुप्ता, भीम यादव आणि अमरकुमार कोहली अशी अटकेत असलेल्या आरोपींची नावं असून सुमारे महिनाभरापूर्वी घोडबंदर भागात गुन्हे अन्वेषण शाखेच्या युनिट 5च्या पथकानं अंमली पदार्थांच्या तस्करी प्रकरणी विशाल सिंग आणि मल्लेश शेवला यांना अटक केली होती. पोलिसांनी त्यांच्याकडून 10.93 ग्रॅम वजनाचे MD हे अंमली पदार्थ जप्त केले होते. पोलिसांनी त्यांची चौकशी केली असता त्यांनी हे अंमली पदार्थ उत्तराखंड इथून आणल्याची माहिती त्यांना दिली. या प्रकरणी युनिट 5चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सलील भोसले यांनी 2 पथकं तयार केली. यातील पहिल्या पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण शिंदे, शरद पाटील, पोलीस हवालदार ज्ञानेश्वर जाधव, पोलीस शिपाई मिनीनाथ शिकारे यांनी उत्तराखंड येथे जाऊन तपास सुरू केला. उत्तराखंड येथील मेलतोडा भागात MD पदार्थ बनवले जात असल्याचं उघड झाल्यानंतर पथकानं 27 जूनला या फॅक्टरीवर धाड टाकली. तसंच 18,54,000 रुपये किमतीचा साठा जप्त केला. दरम्यान ही फॅक्टरी चालवणारे तिघं उत्तराखंड येथील टनकपूर भागात असल्याची माहिती पथकाला मिळाली. त्यानंतर दुसऱ्या पथकातील पोलीस उपनिरीक्षक तुषार माने, हवालदार सुनील निकम, पोलीस नाईक सचिन बनगर, भीम यादव आणि अरकुमार कोहली या तिघांना अटक करण्यात आली. ते नेपाळमधून पळून जाण्याच्या तयारीत होते. अटकेत असलेल्या तिघांना 5 जुलैपर्यंत पोलीस कोठडी मंजूर झाली आहे.
गुन्हे शाखा घटक 5चे पोलीस निरीक्षक सलील भोसले आणि त्यांच्या टीमने 1 जून रोजी पोलीस स्टेशन कासारवडवलीच्या हद्दीमध्ये 10 ग्रॅम MD जप्त केला होता. त्या अनुषंगानं गुन्ह्यामध्ये 2 आरोपी अटक केले होते, एक विशाल सिंग आणि दुसरा मल्लेश येवला. सदरच्या गुन्ह्यामध्ये MD हा जो अंमली पदार्थ आहे तो उत्तराखंड येथून घेऊन आल्याचं किंवा तिथून त्यांनी आणल्याचं तपासामध्ये निष्पन्न झालं. त्या अनुषंगानं गुन्हे शाखेचे ACP Shekhar Bagade यांच्या मार्गदर्शनामध्ये घटक 5चे पोलीस निरीक्षक सलील भोसले यांनी पोलीस निरीक्षक Nitin Patil, API Bhushan Shinde, API Sharad Patil, API Pallavi Dhage आणि PSI Mane आणि त्यांच्या टीमला उत्तराखंड इथं रवाना केलं. उत्तराखंड पिथौरागड या ठिकाणी स्थानिक पोलिसांच्या मदतीने आपण MD बनवण्याच्या कारखान्यावर छापा टाकला. त्या ठिकाणी MD बनवण्यासाठी लागणारे साहित्य, त्याचबरोबर केमिकल, मशीन असं सर्व तिथं साहित्य छापा कारवाईमध्ये जप्त केलं. तिथं एकंदरीत 18 लाखाचा मुद्देमाल आपण त्या ठिकाणी जप्त केला. त्या कारखान्यामध्ये जे MD बनवणारे इतर आरोपी होते, या गुन्ह्यामध्ये जे पाहिजे आरोपी होते 3, ते आरोपी उत्तर प्रदेश या ठिकाणी पळून गेल्याचं तिथं निष्पन्न झालं. त्या अनुषंगाने PSI Mane आणि त्यांच्या टीमनं पाठलाग करून उत्तर प्रदेश खिरी जिल्ह्यामध्ये त्या 3 आरोपींना अटक केलं. त्याच्या
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. डम्पिंग हटवा अन्यथा सेनेचा आंदोलनाचा इशारा. भत्त्याचा फरक मिळाल्यानं कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आणि गडकरी रंगायतन नाट्यगृहाचा उघडणार पडदा. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता: आवाज माझा, 103, साईलेक आदर्शनगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawazmaza.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळाच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.